नरखेड तालुक्यातील मोहदी दळवी या ग्रामपंचायत ही गट ग्रामपंचायत असून त्यात मोहदी, सारडी, रामनगर ही गावे येतात. त्यामुळे सारडीच्या ग्रामस्थांना शासकीय कामासाठी आठ किलोमीटर अंतर गाठून मोहदीला यावं लागतं. त्यात सचिव उपस्थित राहत नसल्याने त्यांची कामे रेंगाळतात आणि मानसिक त्रास व आर्थिक भूदंड सहन करावा लागतो. याबाबत सरपंच आणि खंड विकास अधिकारी यांना ग्रामस्थांनी लेखी आणि तोंडी सूचना दिली आहे. लोकांना होत असलेल्या त्रासामुळे आणि ग्रामपंचायतची कामे वेळेवर होत नसल्याने सरपंच राहुल साहेबराव दळवी यांना सुद्धा खंड विकास अधिकारी निलेशजी वानखेडे यांच्याशी वारंवार पत्रव्यवहार केला आहे. तसेच जिल्हा परिषद सीईओ यांना सुद्धा सर्व अडचणीची लेखी माहिती दिली आहे आणि सचिव बदली करून कायम मुख्यालयी सचिवाची मागणी केली आहे. तरी अद्यापही यावर तोडगा काढण्यात आलेला नाही. म्हणून सरपंच यांनी खंड विकास अधिकारी निलेशजी वानखेडे हे सचिवला पाठीशी घालत असल्याचा आरोप केलाय.
मी सरपंच राहुल साहेबराव दळवी, गट ग्रामपंचायत मोहदी दळवी. माझ्या ग्रामपंचायतला प्रभारी सचिव असल्याकारणाने ग्रामस्थांना खूप काही अडचणी निर्माण होतात. त्या अडचणीच्या अनुषंगाने ग्रामस्थ मला वारंवार तोंडी व लेखी स्वरूपात तक्रारी देतात. तर त्या अनुषंगाने गावचा प्रतिनिधी या नात्याने मी पंचायत समिती येथील खंड विकास अधिकारी निलेश वानखडे यांना यांच्यासोबत वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे व प्रभारी सचिव तात्काळ बदलीची मागणी केलेली आहे. त्यानंतर सी ओ जिल्हा परिषद इथे सुद्धा प्रभारी सचिव बदली करून देण्यात यावा याबाबत सुद्धा वारंवार पाठपुरावा केलेला आहे व तक्रार सादर केलेली आहे. परंतु मी आजपर्यंत केलेल्या तक्रारीवर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे सचिवला पाठीशी घातल्या जात आहे असा माझा आरोप आहे. तरी मी केलेल्या पत्रव्यवहाराच्या अनुषंगाने त्यावर तात्काळ कारवाई करावी अशी विनंती करतो.
गाव माझा न्यूजकरिता राहुल कान्होलकर, नरखेड, नागपूर.